कृष्णामाई बोरवेल्स. आमच्याकडे 4.5, 6, 6.5 इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून 500 फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास, 9422381263, 7720842463. नितेश राणेंच्या निर्देशानंतर आता मिरकरवाडा बंदर परिसरातील 319 बेकायदा बांधकामांना नोटीस बजावण्यात आली आहे. मिरकरवाडा बंदरामध्ये मत्स्य व्यवसाय विभागाच्या जागेवर असलेली अनधिकृत बांधकामे हटवण्याचे निर्देश मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य विभाग Ratnagiri यांना दिले होते. हे निर्देश मिळताच अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. तर पुढील 7 दिवसात अनधिकृत बांधकाम स्वतः हटवा, अन्यथा कारवाई केली जाईल अशी नोटीस बजावण्यात आली आहे. प्रशासनाने मिरकरवाडा बंदर परिसरातील 319 बेकायदा बांधकामांना नोटीस बजावली आहे. तर मंत्री नितेश राणे यांनी पोलीस बंदोबस्तात अनधिकृत बांधकाम हटवण्याचे निर्देश देखील दिले आहे. मिरकरवाडा बंदर हे महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य विभागाच्या मालकीचे आहे. या सरकारी जागेत खासगी बांधकामांना सक्त मनाई आहे. या नियमांचं उल्लंघन करत 319 अनधिकृत बांधकामं झाली आहे. ही बांधकामं हटवण्याचे निर्देश मंत्री नितेश राणे यांनी दिले आहेत. तर प्रशासनाने कारवाई केली तर ज्यांनी अनधिकृत बांधकाम केले आहे त्यांच्याकडूनच बांधकाम हटवण्याचा खर्च हा वसूल केला जाणार असल्याचं देखील नितेश राणे यांनी म्हटलं आहे. तर नियोजित विकास कामांमधील अडथळे दूर करण्यासाठी अनधिकृत बांधकामे हटवण्याचं काम आता सुरू झालं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.